आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये हुक्का पार्लर सर्रास सुरू आहे. कोरेगाव पार्कमध्ये हुक्का पार्लर हा सर्रास सुरू आहेत. ही एक्सक्लुझिव्ह बातमी आपण पुण्यातून पाहतोय. एक दिवसापूर्वी Devendra Fadnavis यांनी राज्यभरात कुठेही हुक्का पार्लर सुरू राहणार नाहीत असं म्हटलं होतं आणि ज्या परिसरामध्ये हुक्का पार्लर सुरू असतील त्या ठिकाणच्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं फडणवीसांनी म्हटलं होतं. मात्र पुण्यामध्ये सर्रास हुक्का पार्लर हे सुरू असल्याचं समोर आलंय. हुक्का पार्लरवर धाड टाकून भारतीय युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी पर्दाफाश केलेला आहे. पुण्यातील हा प्रकार आहे. पुण्यामध्ये सर्रास हुक्का पार्लर हे सुरू असल्याचं समोर आलंय. तर हा व्हिडिओ समोर आलेला आहे. जय महाराष्ट्रवरती आपण हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ पाहतोय. एक दिवसापूर्वी फडणवीसांनी हुक्का पार्लर बंद केले जातील असे आदेश दिले होते, मात्र अद्यापही हुक्का पार्लर हे सर्रास सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन
जगदीश, खरं तर पुण्यातील अतिशय प्रतिष्ठित एरिया हा संपूर्ण कोरेगाव पार्क मानला जातो आणि या कोरेगाव पार्कमध्ये रात्रीच्या वेळेस अनेक पबमध्ये धांगडधिंगा देखील सुरू असतो, परंतु हुक्का पार्लर जे आहेत ते सगळे बंद करायचे निर्देश मागील काही दिवसांपूर्वी दिलेले होते, परंतु वेळोवेळी कारवाई करून देखील हे हुक्का पार्लर जे आहेत ते पुण्यामध्ये सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर काल आमदार सुनील कांबळे यांनी देखील हा प्रश्न जो आहे तो विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये मांडलेला होता.
हम्म
याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी देखील उत्तर जे आहे ते दिलेलं होतं, परंतु त्याच्या दुसऱ्याच दिवशी देखील अशाच पद्धतीने हुक्का पार्लर सर्रास दिवसभर जे आहे ते पुण्यातील काही भागांमध्ये सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळालं. भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन हा सगळा पर्दाफाश केला. स्टिंग ऑपरेशन जे आहे ते या कार्यकर्त्यांनी केलं आणि त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. त्या ठिकाणी पोलीस देखील पोहोचले.
जे मात्र रोहन, मुख्यमंत्र्यांनी राज्यभरात कुठेही हुक्का पार्लर हे सुरू राहणार नाहीत, बंद करावेत असे आदेश दिलेत आणि ज्या ठिकाणी हे हुक्का पार्लर सुरू असतील अशा पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली जाणार आहे. या ठिकाणी कोरेगाव पार्कमध्ये काही कारवाई तशी झाली आहे का?
निश्चितच आता हे कोरेगाव पार्कच्या ठिकाणी मुंढवा पोलीस स्टेशन आहे. आता हे मुंढवा पोलिसांनी का हे सगळे हुक्का पार्लर सुरू ठेवले, त्यांच्या नजरेखाली हे सगळेजण चालू होतं का? हुक्का पार्लर अशा रीतीने चालू असणं हे अपयश पुणे पोलिसांचं आहे का? इतर वेळी अनेकदा आरोप केला जातो पोलिसांवरतीच की त्यांच्या आशीर्वादाने असे प्रकार चालतात. या आरोपांमध्ये आता काही तथ्य आहे का? हे सगळे प्रश्न जे आहेत ते या निमित्ताने उद्भवताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये या हुक्का पार्लरवरती काय कारवाई केली जाते आणि जर का अशा रीतीने हुक्का पार्लर सुरूच असतील तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर देखील तिथल्या स्थानिक पोलिसांवरती कारवाई केली जाईल का, हे देखील तितकंच पाहणं महत्वाचं आहे. परंतु पुण्यातील अनेक भागांमधून तक्रारी ज्या आहेत त्या इथून मागच्या काळामध्ये देखील येत होत्या. पोलिसांनी कारवाई एकदा केली, दोनदा केली तरी देखील हुक्का पार्लर चालू असतात.
जी
त्यामुळे कायमस्वरूपी हे हॉटेल सगळे सील होत आहेत का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्वाचं आहे.
जी मात्र रोहन, ज्या हॉटेलमध्ये हा हुक्का पार्लर सुरू होता त्या हॉटेलवर काही कारवाई केली आहे का?
सातत्याने अशा प्रकारच्या कारवाई केल्या जातात, परंतु स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी तिथे पोलिसांना लगेच बोलवलं. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, पोलिसांनी त्या ठिकाणची पाहणी केली आणि त्या मालकाला नोटीस जी आहे ती दिलेली आहे आणि ते पार्लर सध्या पोलीस पोलिसांनी बंद केलेलं पाहायला मिळतंय.
ठीक आहे जी, धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.
कारवाई सेकंड कारवाईची काय कितवी कारवाई
फोटो काढला ना
नाही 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 त्यांनी आता मी मागितल्यावर आणून ठेवलंय त्यांनी हे मागून आल्यावर ठेवलंय त्यांनी मागून आल्यावर नंतर आलेलं मी मी त्याला म्हणलं की फ्लेवर कोणचा यूज करणार, त्यांनी म्हणलं हे हर्बल आहे.
हे हा नंतर आणून
आता तिथं पाठीमागं माल पत्ता आहे त्याची, ती जप्त करा. मला या हॉटेलला सील पाहिजे.
आता कारवाई केली पाहिजे मग दोन एक दोन महिने झाले, आपण शंभर टक्के कारवाई केली आणि
ही सेकंड कारवाई आहे, सेकंड कारवाईची काय
अख्खं काढ व्हिडिओ
ते उचल आणि तिकडे बाहेर ठेव.
लाईव्ह मध्ये नाही, ह्याच्यात काढ.
अरे ते उचल आणि ते पलीकडे ठेव.
नाही नाही हे अजून असं सगळं काढ.
सगळं काढ, एवढ्यावर नाही चालत साहेब.
एवढी नाही चालत एवढा तो दिवसा ढवळ्या हुक्का पार्लर कधी नाही. अख्खं काढ व्हिडिओ
ते उचल आणि तिकडे बाहेर ठेव.
लाईव्ह मध्ये नाही, ह्याच्यात काढ.
अरे ते उचल आणि ते पलीकडे ठेव.
नाही नाही हे अजून असं सगळं काढ.
सगळं काढ, एवढ्यावर नाही चालत साहेब.
एवढी नाही चालत एवढा तो दिवसा ढवळ्या हुक्का पार्लर कधी नाही. अख्खं काढ व्हिडिओ
ते उचल आणि तिकडे बाहेर ठेव.
लाईव्ह मध्ये नाही, ह्याच्यात काढ.
अरे ते उचल आणि ते पलीकडे ठेव.
नाही नाही हे अजून असं सगळं काढ.
सगळं काढ, एवढ्यावर नाही चालत साहेब.
एवढी नाही चालत एवढा तो दिवसा ढवळ्या हुक्का पार्लर कधी नाही. अख्खं काढ व्हिडिओ
ते उचल आणि तिकडे बाहेर ठेव.
लाईव्ह मध्ये नाही, ह्याच्यात काढ.
तर पुण्यामध्ये कोरेगाव पार्कमध्ये हा दिवसाढवळ्या हुक्का पार्लर सुरू असल्याचं समोर आलेलं आहे. भाजपा युवा मोर्चानं हे संपूर्ण प्रकार समोर आलेला आहे. जय महाराष्ट्रावरती आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. मात्र एक दिवसापूर्वी Devendra Fadnavis यांनी राज्यभरात सर्वत्र हुक्का पार्लर बंद केले जातील तसे आदेश दिलेत. मात्र तरीही सर्रास दिवसाढवळ्या हे हुक्का पार्लर सुरू आहेत. दरम्यान एक दिवसापूर्वी सभागृहात Devendra Fadnavis यांनी काय म्हटले होते, त्यांनी कोणत्या प्रकारचे आदेश दिलेले आहेत ते पाहूयात.
यापुढे काही सुधारणा करण्यात येतील. दुसऱ्यांदा जर ऑफेन्स त्या ठिकाणी सापडला तर सहा महिन्याकरता त्या उपहारगृहाचं किंवा ते जे रेस्टॉरंट आहे त्याचा परवाना रद्द करण्यात येईल आणि तिसऱ्यांदा जर सापडला तर परमनंट रद्द करण्यात येईल आणि तिसऱ्या ऑफेन्स करता त्या ठिकाणी जी सजा आहे ती नॉन बेलेबल कॅटेगरीमध्ये टाकण्यात येईल.